स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याला विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. गेल्या वर्षीच्या उसाला 200 रुपये अंतिम दर द्यावा आणि यंदाच्या हंगामातील उसाला प्रति टन 3700 रुपये पहिली उचल द्यावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याला विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. सन 2023-24च्या गळीत हंगामातील उसाला अंतिम हप्ता 200 रुपये द्यावा, यंदाच्या हंगामात पहिली उचल प्रति टन 3700 रुपये द्यावी, पूरबाधित क्षेत्रातील उसाला तातडीनं तोडणी द्यावी, साखर कारखाना सुरू झाल्यापासून पहिल्या 50 दिवसात कार्यक्षेत्रातील ऊस काळप करावा, ऊस तोडणीसाठी शेतकऱ्याकडून एकरी 5 ते 10 हजार रुपयांची मागणी करणाऱ्या ऊस तोडणी वाहतूकदार आणि मजुरांवर कारवाई करावी यासह अन्य मागण्यांचं निवेदन कारखान्याचे सचिव बी दोशिंगे यांना देण्यात आलं. कारखाना प्रशासनानं सकारात्मक निर्णय घ्यावा अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिलाय. यावेळी शेतकरी संघटनेचे धनाजी पाटील, अजित पाटील, संपत पवार, सुनील सूर्यवंशी, अण्णा मगदूम, हरीश पाटील, सुभाष पाटील, हरिभाऊ जाधव यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.